उद्धव ठाकरेंचा SANGLI डबल बार, लोकसभेला मशाल पेटवण्यासाठी चंद्रहार पाटील 500 गाड्यांसह मातोश्रीवर. SANGLI लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या जागेचा तिढा कायम आहे. कोल्हापूरच्या जागेच्या बदल्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सांगलीची जागा देण्याच्या हालचाली गतिमान होताना दिसत आहेत. त्यामुळे SANGLI लोकसभेची जागा उद्धव ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता आहे. यासाठी उद्धव ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटील लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी सुरू करण्यात आल्याचं वृत्त आहे. पैलवान चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी असून त्यांनी यापूर्वीच लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे चंद्रहार पाटील हे शिवसेनेकडून लढणार असल्याची शक्यता आहे. तब्बल 500 गाड्यांच्या ताफ्यासह चंद्रहार पाटील शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करण्यासाठी रवाना झाले आहेत. आज दुपारी 3 वाजता चंद्रहार पाटील मातोश्रीवर जाणार आहेत. मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत चंद्रहार पाटील यांचा शिवसेना प्रवेश निश्चित झालेला आहे. त्यामुळे पक्षप्रवेश होताच उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील SANGLI लोकसभेसाठी उमेदवार म्हणून जाहीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवसेनेकडून चंद्रहार यांच्या उमेदवारीची घोषणा झाली तर SANGLI जिल्ह्यात काँग्रेस समर्थकांमध्ये अस्वस्थता निर्माण होणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.